shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना kalashtami तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी महादेवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजाही केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी उपवास करून भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना भैरव बाबा दूर करतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस मेला सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि ती उदयतिथीनुसार गुरुवारी म्हणजे तीस मे रोजी kalashtami साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला महादेव आणि त्यांच्या पाचव्या उग्र स्वरूपाचं म्हणजे भैरव बाबांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख साक्षात महादेव दूर करतात. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी इथे फक्त एक बेलपत्र अर्पण करायचं. हे बेलपत्र अर्पण केल्यामुळे साक्षात महादेव आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण करणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर करून आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. kalbhairav हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप मानले जाते आणि या दिवशी जर आपण व्रत केलं तर त्यामुळे शनी, राहू या ग्रहांचे जे आपल्या आयुष्यावर होणारे दुष्प्रभाव आहेत त्या प्रभावांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. kalbhairav हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि म्हणूनच जर आपण कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे kalbhairav आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात.
kalashtamiच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जे आहे विधिपूर्वक कालभैरवांची पूजा आणि सेवाही करायची. प्रत्येकाच्या घरोघरी शिवलिंग हे असतंच असतं, म्हणून आपल्याला काय करायचं, शिवलिंगावर आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे, उडीद अर्पण करायचे आणि निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला kalashtamiच्या दिवशी आवर्जून kalbhairav अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर ही सेवा आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच करा. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून kalashtamiच्या दिवशी बेलपत्राचा प्रभावी असा हा उपाय की याला सेवासुद्धा म्हणतात ती करायची आहे. कारण भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानांचे महत्त्व आहे. कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव आपल्यावर प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. शिवपुराणामध्ये असं म्हटलं आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे आणि जो पण भक्त बेलाच्या झाडाच्या मुळांजवळ शिवलिंग ठेवून भोला भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी आनंदी राहतो. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. आणि म्हणूनच आपल्याला kalashtamiच्या दिवशी एक बेलपत्र आपल्या घरी घेऊन यायचं. हे जे बेलपत्र आपण घेऊन येणार आहे ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असलं पाहिजे, कुठे तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला ह्या बेलपत्राला व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि नंतर पुसून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे लाल चंदन असेल किंवा तुमच्याकडे पांढरं चंदन असेल तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन काढून घ्यायचं आहे आणि त्या चंदनमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं जाडसर आपल्याला लेप हा तयार करायचा आहे. त्यानंतर बेलाच्याच पानाच्या काडीने आपल्याला त्या बेलपत्रावर ओम नमः शिवाय हे लिहायचं आहे. तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवलेलं सुद्धा आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला त्या पानावर ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, एक लोटा जल आणि हे बेलपत्र, त्याचबरोबर महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे किंवा तुम्ही जिलेबीसुद्धा घेऊन जाऊ शकतात. तर ह्या वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, पण मी आवर्जून सांगेन प्रदोष काळामध्ये करा, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनटं अगोदरची आणि पंचेचाळीस मिनटानंतरची जी वेळ असते त्याला प्रदोष काळ म्हणतात. तर आपल्याला शिवलिंग शिवमंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिला जे आहे महादेवांना पांढरी मिठाई ही अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण जे एक लोटा जल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला शिवलिंगावर एक धारेने श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. नेहमी शिवलिंगावर जेव्हा पण तुम्ही जल अर्पण करतील तेव्हा तुमचं तोंड जे उत्तर दिशेला असेल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. त्यानंतर ज्या बेलपत्रावर आपण ओम नमः शिवाय लिहिलं आहे ते बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलत ठेवायचे. तुमची जी पण इच्छा इच्छा असेल ती बोलायची. धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनोकामना असतील त्या आपल्याला महादेवांना बोलायचे आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पुरी होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात महादेव दूर करतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.